कोल्हापुरातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला आणि खासबाग मैदानावरील व्यासपीठाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. काल रात्री 9:30 ते 9:45च्या दरम्यान ही आग लागल्याची माहिती समोर आली आहे. सम्राट केशवराव भोसले यांच्या 134व्या जयंतीच्या पूर्वसंध्येला ही आग लागल्याची घटना घडली आहे. कोल्हापुरातील खासबाग मैदानावरील लाकडी स्टेजला पुढील भागापासून आग लागण्यास सुरुवात झाली. हीच आग पुढे जाऊन केशवराव भोसले नाट्यगृहाला लागली. केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदान जवळच असल्याने ही आग पुढे नाट्यगृहात शिरली. केशवराव भोसले नाट्यगृहाला मोठा वारसा आहे, त्यामुळे ही धक्कादायक घटना मानली जाते. सदर आग लागताना कोणताही कार्यक्रम सुरू नव्हता. केशवराव भोसले नाट्यगृहावरती कोट्यावधींचा खर्च देखील करण्यात आलाय. नाट्यगृहाला डेकोरेशन देखील करण्यात आलं होतं. शिवाय इमारतीचं नूतनीकरण देखील करण्यात आलं होतं. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तरी अग्निशमन दलाच्या वतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू होते.